सध्या वाहतूक पोलिसांमार्फत सर्वत्र रस्ते सुरक्षा अभियान सुरू आहे. या अभियानांतर्गत वाहतूक पोलिसांकडून शहरात वाहतूक नियमांबाबत जनजागृती करणारे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. आज Ambernath पूर्वेच्या भाऊसाहेब परांजपे विद्यालयाच्या डॉक्टर हेगडेवार सभागृहात रोटरी क्लब ऑफ Ambernath पूर्व आणि Ambernath शहर वाहतूक शाखा यांच्या वतीने रस्ते सुरक्षा जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये शाळकरी विद्यार्थ्यांच्या पालकांनी वाहतूक नियमांचं पालन करावं यासाठी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना Ambernath वाहतूक विभागाने स्वतः तयार केलेला अपघाताचा लघुपट प्रोजेक्टरच्या माध्यमातून दाखवण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत आग्रह करावा असं आवाहन वाहतूक पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांनी केलं.
आज अ, आपण अ, या ठिकाणी अ, परांजपे विद्यालयात आज आपण चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत या शालेय विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षेसंबंधित जनजागृती करण्यासाठी आपण इथे आज आपण एक कार्यक्रम घेतला होता. रोटरी क्लब Ambarnathचे जे रोटरी क्लब आहेत त्या रोटरी क्लबचे सगळं सर्व पदाधिकारी तसेच त्यांचे सदस्य अशा सर्व व्यक्तींनी तसेच आम्ही डॉक्टर राठोड साहेब अशा सगळ्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमाकरता इथे आयोजन करून आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि त्या अंतर्गत आम्ही या लहान छोट्या छोट्या विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षा रस्ता सुरक्षेसंबंधी जे आपल्याला जे काही हेल्मेट वापरायचे आहेत किंवा आपल्याला सीट बेल्ट लावायचे आहेत, मोबाईलवर बोलायचं नाही आहे आणि दारू पिऊन गाड्या वाहनं चालवायची नाहीत, ही जनजागृती त्यांच्या पालकांपर्यंत त्यांनी पोहोचवावी आणि त्यांना त्यांनी भावनिक आ- आवाहन करावे की आई बाबा, तुम्ही आम्हाला हवे आहात, तुम्ही रस्त्यावर तुम्ही जाताना कामावर जाताना कृपा करून हेल्मेट घाला, सीट बेल्ट लावा, आम्हाला संध्याकाळी तुम्ही परत आलेले पाहायचे आहेत, आमच्यासाठी तुम्ही खूप प्राणप्रिय आहात, असा संदेश या विद्यार्थ्यांमार्फत आपण त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न केला आहे. आणि मला खात्री आहे या विद्यार्थ्यांनी ते शांतपणे ऐकल्यामुळे आणि त्यांच्यापर्यंत भावना पोहोचल्यामुळे हा संदेश नक्की त्यांच्या पालकापर्यंत पोहोचेल. आणि या जनजागृती मोहिमेसाठी जो आपण इथे उपस्थित राहून आपण जो कार्यक्रम आयोजित केला त्याला आपण शंभर टक्के यशस्वीरित्या आपण यशस्वी झाला असं म्हणू शकतो. मी सर्व रोटरी क्लब आणि परांजपे विद्यालयाचे प्राचार्य आणि त्यांचे शिक्षक यांचे आभार मानतो. त्यांनी आम्हाला इथे उपस्थित राहून हा कार्यक्रम आम्हाला इथे पार पडण्यासाठी सहकार्य केलं. धन्यवाद.
तर यापुढेही अशाच प्रकारे सामाजिक कार्यक्रम रोटरी क्लबच्या माध्यमातून राबवण्यात येतील अशी प्रतिक्रिया रोटरीचे प्रकल्प प्रमुख डॉक्टर गणेश राठोड यांनी दिली.
Rotary club of Ambernath east आणि शहर वाहतूक अ, शाखा Ambernath badlapur यांच्या संयुक्त विद्यमाने आज परांजपे हायस्कूलमध्ये जनजागृती रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने या ठिकाणी करण्यात आली. रोटरीचे सगळे सदस्य, मार्गदर्शक सुनीलजी चौधरी असतील, रोटेरियन अध्यक्ष राणे साहेब असतील, सेक्रेटरी विक्रम राठोड असतील, प्रकाश बाफना असतील, आमचे हर्षलजी भोसले असतील आणि सगळे रोटेरियन्स बंधू, विद्याजी सातपुते मॅडम असतील, या सगळ्यांचं या ठिकाणी आज या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन लाभलं. शाळेने खूप चांगलं सहकार्य केलं आणि rotary club of Ambernath east नेहमीच असे जनजागृतीचे कार्यक्रम, समाजासाठी जे उपयोगाचे कार्यक्रम असतात, असे रोटरी नेहमीच या Ambernath शहरात ऑर्गनाईज करत असते. मी आजगावकर सरांचं आणि त्यांच्या टीमचं खरंच स्वागत करेल, त्यांना धन्यवाद देईल की अशा पद्धतीचे जनजागृतीचे कार्यक्रम ते या माध्यमातून करत असतात. नाही तर पोलीस म्हटले की दंड देणे, गाड्या पकडणे अशाच पद्धतीचं काम करत असतात, परंतु लोकांमध्ये मिसळून, मुलांमध्ये मिसळून रोटरी आणि सामाजिक संस्थांच्या माध्यमातून हे इतकी चांगली काम ह्या Ambernathमध्ये करत असतात. त्यांचं खरंच मी धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारची समाजोपयोगी कामं rotary club of Ambernath east आमच्या माध्यमातून आम्ही डिपार्टमेंट असेल, रस्ता सुरक्षा अभियान असेल किंवा आणखी सामाजिक काही कामं असतील, ही आम्ही या ठिकाणी नेहमी करत राहू, अशी मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो. आणि हा सुंदर कार्यक्रम शाळेने आयोजित केला किंवा आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे या ठिकाणी धन्यवाद देतो. Thank you so much.